दारात भिंत पडली आत्ता पावसाने. इथं पाणी आणायला मी गेली नव्हती त्याच्यासाठी. तेव्हा का दारात सगळं हे पसारा पडला. ही आहे शेजारची भिंत, आपल्याला काय त्याची अडचण नाही, पण ती पावसामुळं पडली आत्ता. तुळस तिथं ठेवलेली होती, ती आता इकडं ठेवली मी. छान आहे तुळस. तर हे सगळं पडकं आहे का नाही, ते शेजारचं आहे, पण ते पाडून घ्यायचं सगळं, तर ते काही घेत नाहीत. पण हे रात्रीचं अपरात्रीचं जरा भीती होती. वरचा तुकडाच नुसता पडलाय, तर भीतीदायक होतं ते झालं आता सगळं, म्हणजे वरचं तर पडलं आहे. आणि पाऊस चालूच आहे, सारखा चालू आहे पाऊस रात्रंदिवस. तर आता मी दुसऱ्या व्हिडिओ करते, त्याच्यात ते टाकते. आज गोकुळाष्टमी आहे ना, आंघोळ केल्यावर टाकते. हे असं सगळं दारात सगळा राडा पडलाय, ढीगच पडलाय मातीचा आणि इटाचा.